अ, माननीय राज्यपाल महोदय आज जळगाव येथे आले होते. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली आहे. आपण पाच प्रमुख मागण्या ज्या की अतिशय दुर्लक्षित आतापर्यंत जळगाव जिल्ह्यातल्या एकूणच राजकारण्यांनी केलेल्या होत्या, त्यांच्यावर लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातला पहिला मुद्दा की केळी कामगारांच्या संदर्भामध्ये जो की मोठ्या प्रमाणात आहे, तर केळी कामगारांना देखील बांधकाम कामगार, त्यासोबतच ऊसतोड कामगार या धर्तीवर प्रोटेक्शन मिळावं, त्यांना देखील कायद्यामध्ये इन्क्लूड करत कामगार म्हणून योजनेचे लाभ मिळावे. सेकंडरी आदिवासींच्या संदर्भामध्ये एक प्रश्न सातत्याने उभा राहतोय. अ, त्यांचं मायग्रेशन मोठ्या प्रमाणात होतंय आणि त्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये अ, नंदुरबार, धुळे आणि जळगाव अशा तीस हजार आदिवासी युवती अ, गहाळ असल्याचं दप्तरी नोंदी सापडतात. तर हे थांबण्यासाठी आदिवासी युवक युवतींना रोजगार कौशल्य आधारित अ, विकास का अ, प्रशिक्षण दिलं जावं आणि त्यासोबतच त्यांना भांडवल उपलब्ध करून देण्यात यावी. प्रकल्पग्रस्तांचा आकडा खूप मोठा आहे. गेल्या काही काळातच जळगाव जिल्ह्यामध्ये प्रकल्प पुन्हा एकदा मोठ्या गाजावाजाने केले जात आहेत, पण यामध्ये प्रकल्प बाधितांच्या पुनर्वसनाचा आणि त्यांच्या पुढच्या जीवनयापनाचे प्रश्न मात्र कोणीही बघत नाहीये. तर याविषयी वंचित बहुजन आघाडीने विशेष मागणी केलेली आहे की आधी प्रकल्प बाधितांचं योग्य पुनर्वसन व्हावं, त्यांना सगळ्या शासकीय योजनांचा लाभ मिळावा आणि मग प्रकल्पांना गती मिळावी. असे एकूणच पूर्ण जळगाव जिल्ह्यातील आदिवासी, मागासवर्गीय, त्यासोबतच अ, दलित आणि इतर अ, जो अ, प्रकल्पबाधित असा घटक आहे, या सगळ्यांच्या विकासाचे मुद्दे घेऊन वंचित बहुजन आघाडीने आदरणीय राज्यपाल महोदयांकडे आपलं म्हणणं मान्य केलं आहे. त्यासोबतच तृतीयपंथीयांच्या होरिझेंटल रिझर्वेशनच्या संदर्भामध्ये विशेष करून चर्चा राज्यपाल महोदयांनी ऐकून घेतली आणि आश्वस्त केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जे पोलीस भरतीसाठी असेल किंवा शासकीय नोकऱ्यामध्ये असेल, यामध्ये तृतीयपंथी मैत्रिणींना सहभागी करून घेण्याविषयी मी विशेष करून सहकार्याची भूमिका घेईन.